सोलापूर शहरात एक वर्षापासून MD ड्रग्जचा अनेकांना पुरवठा करणारा मुख्य पेडलर मोहसिन इस्माईल शेख याच्यासह आठ जणांना ग्रामीण पोलिसांनी सात ऑगस्ट रोजी जेरबंद केले. पाकणीजवळ सापळा रचून पोलिसांनी संशयितांची गाडी के ए पाच एम एक्स एकोणतीस बेचाळीस पाठलाग करून पकडली. गाडीच्या डिक्कीतील टायरजवळ त्यांनी अठरा ग्रॅम ड्रग्ज ठेवले होते. ते मुंबईतून ड्रग्ज आणत होते असे त्यांनी सांगितले. पोलिसांनी त्या सर्वांचे मोबाईल जप्त केले असून त्यातून आणखी माहिती समोर येणार आहे. अटक केलेल्यांमध्ये पाच जण सोलापूर शहरात ड्रग्ज पुरवठा करीत होते अशी माहिती तपासात समोर आली आहे. कर्नाटक पासिंगच्या गाडीतून पुण्यातून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या संशयित आरोपींकडे MD ड्रग्ज असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार ग्रामीण पोलिसांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पथके नेमली होती. सोलापूर पुणे महामार्गावरील सावळेश्वर टोल नाका, पाकणी फाटा व कोंडीजवळ अशी तीन पथके दबा धरून बसली होती. टोल नाक्यावरील पथकाला हुलकावणी देऊन पुढे आलेली गाडी पाकणी फाट्याजवळील पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने पाठलाग करून सिमको कंपनीजवळील ब्रिजवर पकडली. कमी काळात जास्त पैसा कमविण्याच्या नादात कर्जबाजारी तरुण एकत्रित येऊन हा अवैध व्यवसाय करीत होते. एक वर्षापासून ते ड्रग्ज आणून मध्यरात्री मागणीनुसार संबंधितांना पुरवत होते अशी ही बाब तपासात समोर आली आहे. मोहसिन इस्माईल शेख, इरफान इस्माईल शेख दोघेही राहणार कुमारस्वामी नगर शेळगी, मुजफ्फर अब्दुल जब्बार शेख वय एकतीस राहणार गणेशपेठ हिंगुलांबिका मंदिराजवळ, मुबारक राज अहमद शेख वय बत्तीस राहणार आदर्श नगर शेळगी, असलम मोहम्मद युसुफ बागवान वय पंचेचाळीस राहणार विडी घरकुल हैदराबाद रोड. हे सोलापूर शहरात MD ड्रग्ज पुरवठा करणारे संशयित आरोपी आहेत. त्यांच्या समवेत ग्रामीण पोलिसांनी याकूब अली बागवान वय एक्कावन्न राहणार मोहम्मदपुरा जिल्हा कलबुर्गी, मोहम्मद मतीन अजी शेख वय एकोणपन्नास राहणार दर्गा रोड घट्टेवाडी मोमनपुरा कर्नाटक, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान वय सदोतीस राहणार बटली अलावा मोमिनपुरा कलबुर्गी यांना अटक केली आहे. MD ड्रग्ज हे नशेसाठी वापरले जाते. पाण्यात टाकून गुटखा किंवा पानात टाकून ते खातात. या ड्रग्जची किंमत प्रति ग्रॅम चार हजार रुपये. मुंबईतून आणलेले MD ड्रग्ज हे संशयित आरोपी सोलापूर शहरातील विविध भागात मागणीनुसार पुरवठा करीत होते अशी ही माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या गुन्ह्यात शहरातील आणखी काही जणांचा सहभाग असून त्यांचा शोध सुरू आहे. याशिवाय कर्नाटकातील तीन संशयित आरोपी सोलापुरातील संशयितांसोबत कसे, मुंबईतून ते कुठून ड्रग्ज आणत होते याचा तपास सुरू आहे. MD ड्रग्ज प्रकरणातील संशयित आरोपींना चार दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर सोमवारी दिनांक अकरा रोजी त्यांना पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यावेळी पोलिसांनी त्यांना दहा दिवसांची वाढीव कोठडी मागितली होती, पण न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. आठ संशयितांसाठी सात वकिलांनी युक्तिवाद केल्याचे सूत्रांनी सांगितले.